युरिया तुम्ही आणताय, युरिया तुम्ही टाकताय, डीएपी आणताय, डीएपी तुम्ही टाकताय. ही खतं टाकल्यानंतर खरंच खतं तुमच्या जमिनीला किंवा तुमच्या पिकाला 100% लागू होणार आहेत का?
पिकाला नाही.
तर नाही. ही खतं टाकल्यानंतर याच्यामध्ये लॉसेस भरपूर होतात शेतकरी.
हो हो,
तुमची जमीन कशी आहे की तुम्हाला जर माहित नसेल तर तुम्हाला तुमच्या जमिनीमध्ये कोणतं खत टाकायचंय हे तुम्हाला समजणार नाही.
समजणारच.
ज्या वेळेला आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करतो त्यावेळेला जर आपण माती परीक्षण केलं, माती परीक्षणाच्या आधारे तुम्हाला कळालं की तुमच्या जमिनीचा सामू 7च्या वरती गेलेला आहे, मग अशा जमिनीमध्ये तुम्ही युरियाचा वापर कमी करायचा.
हो, अमोनियम सल्फेट वापरायचं.
तुम्हाला त्या ठिकाणी अमोनियम सल्फेट हे जास्त प्रमाणात वापरायचे. तुमच्या जमिनीचा pH 8 आहे, त्या जमिनीमध्ये तुम्ही युरिया टाकला आणि दुसऱ्या जमिनीमध्ये तुम्ही 8च आहे आणि तुम्ही अमोनियम सल्फेट टाकलं तर तुम्हाला अमोनियम सल्फेटचा रिझल्ट अधिक चांगला आलेला असेल. का? तुमच्या जमिनीचा pH वाढलेला आहे, त्याच्यामध्ये अमोनिया आहे, तो अमोनिकल फॉर्म मध्ये आहे आणि सल्फर त्याच्यामध्ये असतं ऍडिशनल. ते काय करतं, तुमच्या जमिनीचा सामू कमी करायला मदत करत असतं आणि जे काही अमोनिया तुम्ही टाकलेला आहे त्याचं कन्व्हर्जन फास्ट होतं आणि तो तुमच्या पिकाला चांगल्या प्रकारे लागू होतं. म्हणून pH ज्या जमिनीचा जास्त आहे त्या ठिकाणी नत्राचा वापर जर तुम्हाला नत्रयुक्त खताचा वापर करायचा तुम्हाला अमोनियम सल्फेट तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्शन करू शकता. ऍसिडिक म्हणजे 7च्या खाली जर pH असेल त्या ठिकाणी तुम्ही युरियाचा वापर करू शकता.